आज आपण जी रेसिपी करणार आहे ती अगदी साधी, सोपी आणि खूप झटपट होणारी अशी रेसिपी आहे. बरं, ही रेसिपी करण्यासाठी आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करण्याची आवश्यकता नाही किंवा काही कांदाही कापायचा नाही किंवा कोथिंबीरही कापायची नाही, पण ही रेसिपी तेवढेच पटकन आणि झटपट होईल. हे आहे इन्स्टंट पोहा मिक्सचे पॅकेट आहे, ते आपण सगळ्यात आधी कट करून घेऊ. आणि मी एक छोटा पेला भरून पाणी घेतलेलं आहे, ते पाणी पॅनमध्ये गरम करायला ठेवायचं आहे. पाणी आपलं 2 मिनिटात गरम होईल. पाणी गरम झालं की आपण गॅस बंद करायचं आणि हे पोहा मिक्सचे जे पॅकेट आहे पूर्ण पॅकेट आपण या पाण्यात ओतून द्यायचं आणि या पोह्याला पाणी लागेल म्हणजे पोहे पाण्यात भिजतील इतपत आपल्याला ते भिजवून घ्यायचे आणि मग आपण यावर एक झाकण ठेवायचं आहे. पहिले पोहे पूर्ण पाण्यात भिजवून घेतले आणि मग आपण त्याच्यावर एक प्लेट झाकून ठेवायची आहे. असं तुम्ही पातेल्यातही करू शकता, मी पॅन घेतलेला आहे. प्लेट झाकून ठेवायची आणि 5 मिनिटं ही प्लेट अशीच यावर झाकून राहू द्यायची. नंतर तुम्ही बघू शकता आपले खूप छान असे पोहे तयार झालेले दिसतील. हे पोहे आपण एका डिशमध्ये सर्व करून घेऊ. बरं, हे पोहे बाहेरगावी जाण्यासाठी किंवा मुलांना आपण मुलं परगावी राहतात तेव्हा त्यांना पण हे पॅकेट देऊ शकतो. म्हणजे पोहे भूक लागली तर पोहे पटकन करून मुलं खाऊ शकतात आणि हे पोहे टेस्टी पण खूप लागतात. तर तुम्ही हे पोहे नक्की करून पहा आणि आपल्या चॅनलला आणखी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank.